डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख देवेंद्र लांबे आणि प्रशांत लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेतली. सध्या नगर कोपरगाव महामार्गावर सीएनजी पाईपलाईनचं काम सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी उपाययोजना न केल्यामुळं घडणाऱ्या अपघाताला जबाबदार धरत संबंधित काम घेणाऱ्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेनेचे युवा नेते प्रशांत लोखंडे, प्रशांत मुसमाडे, प्रशांत खळेकर, लतिका गोपाळे, महेंद्र उगले, सतीश घुले, रोहित नालकर, अनिल आढाव, सोमनाथ धुमाळ, विनायक बाठे, गणेश सिनारे, महेंद्र शेळके यांची उपस्थिती होती.
नगर मनमाड महामार्गाच्या कडेला सी एन जी लाईनचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी एका युवकाचा माती पडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आज राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजयजी ठेंगे व मान्य तहसीलदार यांना समक्ष भेटून या ठिकाणी पत्र देण्यात आलेलं आहे की त्या ठेकेदारावर ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या ठेकेदारानं सी एन जी लाईन टाकण्याचं काम घेतलंय की मनुष्य मारण्याचं काम घेतलंय हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी असेच जर अपघात घडत राहिले, या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळं हा कुठलाही सेफ्टी झोन त्या ठिकाणी वापरत नाहीये. जे कामगार त्या ठिकाणी काम करतायत त्यांना कुठल्याही प्रकारचे हेल्मेट त्या ठिकाणी दिले जात नाही, सुरक्षा कवच त्या ठिकाणी कुठलंही दिलं जात नाही. वास्तविक पाहता हे जे कामगार मरतायत यांचा विमा आहे का हे देखील शासनानं पाहणं गरजेचं आहे. आज अपघात झाल्यानंतर ठेकेदाराचं काम होतं किंवा त्यांच्या कामगारांचं काम होतं की त्या पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी भेट देणं किंवा त्या अपघातग्रस्त युवकांना दवाखान्यात त्या ठिकाणी ॲडमिट करणं, पण अशा प्रकारचं कुठलंही कृत्य या ठिकाणी केलेलं दिसत नाहीये. त्यामुळे आम्ही शिवसैनिक राहुरी तालुका असेल, श्रीरामपूर विधानसभा असेल, पूर्णपणे आम्ही संतप्त झालेलो आहोत. वेळीच पोलीस स्टेशननी या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जर दाखल केला नाही तर शिवसैनिक या ठेकेदाराविरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील आणि या ठेकेदाराचं काम देखील वेळ प्रसंगी बंद पाडतील.
रस्त्याचं खोदकामानिमित्त जे सी एन जीचं पाईपलाईनचं काम चालू आहे, तिकडे आमच्या एक गळनिंब गावातील एक युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला ॲक्सिडेंटमध्ये. मोठं कॉन्ट्रॅक्टरच्या काही हलगर्जीपणामुळे हा मृत्यू घडवलेला आहे. मोठं कॉन्ट्रॅक्टरचा व्यवस्थित सेफ्टी मेजर्स वापरले असते तर हा मृत्यू झालेला नसता. इथे कॉन्ट्रॅक्टरचा बराचसा दोष कामामध्ये आढळून येतो. ते जेव्हा काम करतात ते रस्त्या पूर्ण माती काढून रस्त्यावरती टाकतात आणि त्या रस्त्यावरच्या मातीमुळे अनेक बाईकवाले पण सुद्धा स्लिप होऊन ते रस्त्यावरती पडतात आणि अशा अनेक ॲक्सिडेंट होतात. आम्ही तहसीलदार साहेबांना आणि पी आय साहेबांना निवेदन दिलं आहे की जे काही घटना घडली त्याच्यावरती ॲक्शन घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा आणि कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्य ब बळाचा वधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिक राहुरी तालुक्यातील एकत्र आलेलो, त्यांनी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
संबंधित सीएनजी पाईपलाईन काम घेणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या संचालकांवर नगर कोपरगाव रस्त्यावरील प्रवाशांच्या अपघाताला आणि मयत कामगार प्रदीप इंद्रभान भोसले याच्या मृत्यूला जबाबदार धरून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तर या मागणीचं पत्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नगरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनाही पाठवलं गेलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.